नमस्कार मित्रांनो, सध्या महाराष्ट्रात एक नाव चर्चेत आहे आणि ते म्हणजे ताराबाई. नेमकं काय केलं या ताराबाईंनी, चला पाहूयात. ताराबाई या कोपरगाव तालुक्यातील एक महिला आहेत. त्यांचा नित्यक्रम म्हणजे रोज शेळ्या घेऊन चारायला जाणे आणि रोज सायंकाळी परत आपल्या घरी परतणे. पण आज काहीतरी वेगळं घडणार होतं हे कदाचित त्यांनाही माहीत नसावं. त्याचं झालं असं, सध्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाने थैमान घातले आहे. त्यात कोपरगावही होतेच. पाऊस इतका होता की गोदावरी नदीला पूर आला. परिणामी धरणाचा विसर्ग करण्याचं प्रशासनानं ठरवलं. आता शेतकऱ्यांची लगबग सुरू झाली ती म्हणजे आपापल्या मोटारी सुरक्षित बाजूला काढण्याची. यामध्ये संतोष भीमाशंकर तांगतोडे, प्रदीप भीमाशंकर तांगतोडे आणि अमोल भीमाशंकर तांगतोडे हेही शेतकरी होते. हे तिघे पाण्यामध्ये बुडत आहेत हे ताराबाईच्या लक्षात आलं. त्यांनी लांबून हे सर्व दृश्य पाहिलं. आसपास कोणीही नाही असं त्यांना जाणवलं आणि प्रसंगावधान राखून त्यांनी आता काय करावं हे त्यांनाही सुचत नव्हतं. पण त्याच वेळेस आपल्या अंगावरील साडी पाण्यामध्ये टाकली. पण दुर्दैव म्हणा किंवा आणखी दुसरं काही, ती साडी त्यांच्यापर्यंत पोहोचत नव्हती. या सर्व थरार सुरू असताना त्यामधील एक जण वाहून जाऊ लागला. ताराबाईने आणखीही प्रयत्न केले आणि कशीबशी ती साडी दोघांपर्यंत पोहोचली आणि ते दोघे सुखरूप पाण्याच्या बाहेर आले. मात्र एक जण वाहून गेला आणि वाहून गेलेल्या व्यक्तीचा दुर्दैवी मृत्यू झाला. पण ताराबाई त्या ठिकाणी नसत्या तर आज दोन जीव वाचले नसते. खरंच ताराबाई यांचं करावं तेवढं कौतुक कमीच आहे. धन्यवाद मित्रांनो. ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.